नमस्कार, विदर्भ मीडियाच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी अवंतिका. बघूया बातम्या सविस्तरपणे. यवतमाळ जिल्हा हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असे. या जिल्ह्यातून काँग्रेस पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी मंत्रिमंडळातही आपले वर्चस्व प्रस्थापित करून अनेक मंत्रिपदाची धुरा सांभाळली असताना डझनाच्या वर काँग्रेस पक्षाच्या माजी मंत्री सुद्धा आहेत. परंतु काँग्रेस पक्षाची एवढी मोठी छवी असताना लोकसभेची 2019ची निवडणूक काँग्रेस पक्षासाठी वांझोटा झाल्याचे दिसून येत आहे.
यवतमाळ जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला. या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात अनेक दिग्गजांची असलेली मंत्रिमंडळाची वर्णी प्रत्येकांनी आपल्या तोर्यात राहून आपसात समन्वय आयोजित अंतर्गत कलाची एकमेकांचे पाय ओढण्याचा प्रयत्नात राहिले. त्या पलीकडे जाऊन राज्यत्व केंद्रात काँग्रेस पक्षाची सत्ता नसताना विधान परिषदेचे उपसभापती पद पक्षातील आपल्या वजनामुळे मिळवणारे माणिकराव ठाकरे यांनी स्वतः काँग्रेस पक्षाला धुळे मिळवण्याचे काम केल्याची स्वतः पक्षाच्या नेत्यांमध्ये गुप्त घुमदे होताना दिसत आहे. दर पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवाराची भीती रिंगणातील उमेदवाराला वाटत होती. मात्र 2019च्या निवडणुकीमध्ये उमेदवारांना पक्षातील अंतर्गत नेत्यांची भीती आपल्या उमेदवाराला पराजित करून आपल्या नेत्याला पाडण्याची नीती अवलंबित करताना दिसत आहे.
तापले असताना उन्हाच्या वातावरणात यामध्ये लोकसभेच्या वातावरणात भावनाताई गवळी का माणिकराव ठाकरे यापैकी आपली पसंती कोणाला राहील?
आणखी ठरलं नाही बा, मग नंतर आम्ही विचार करू.
ते माणिकराव ठाकरेचं अरे काय केलं त्याच्या ताब्यात? ग्रामपंचायत नाही, पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही, गावातले ग्रामपंचायत त्याच्या ताब्यात नाही. तो ते लोकसभा खेळायला चालला. ते काय कामाचा माणूस मोठा असला तर पुरे विरोधात आहे.
अरे पण ते
आम्ही मानोरा गेलो, मंगळूरपीर गेलो, नेर गेलो, दारव्हा गेलो, दिग्रस गेलो, पुरे कारंजा गेलो, पुरे तालुके फिरून आलो की माणिकराव ठाकरेचा विशेष नाही, कोणीच नाही म्हणते त्याच्या विरोधात. पुरे नाराज आहे लोक, पुरे नाराज आहे लोक. काँग्रेस मच्छेच काँग्रेसचे कार्यकर्ते त्याच्या मागे नाही आहे एक बी, तर काय ते निवडून येणार आहे?
मग कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला जीवन पाटील पाहिजे. पोरगाही पडलं आणि बापही पडला आजपर्यंत. माणिकराव ठाकरे किती वेळ पडला, माणिक त्याचं पोरगाही पडलं, काय त्याचं अस्तित्व राहिलेलं आजपर्यंत? म्हणून काय लोक त्याला निवडून देणार आहे?
अरे पण ते वरून तिकीट आणते.
अरे वरून आणली तर का ते अशोकराव चव्हाण त्याच्या मनात देणार आहे का? अशोकराव चव्हाण तिकीट देईल तर मग सीट निघून येणार आहे का? अरे जनतेच्या भरोश्यावर आहे, जनता नाराज आहे तर अशोक चव्हाणांचं काय चालणार आहे तिथं? हे जो माणिकराव ठाकरे येऊन राहिला, हे आमच्या तिकिटा पडायला येऊन राहिला. मग अरे नवीन माणूस द्या तिथं, शिवर निघते सीटा काँग्रेसच्या.
कारण का?
काँग्रेस कार्यकर्त्याला कधी विश्वासात नाही घेतलं, काही नाही घेतलं.
अशा परिस्थितीमुळे यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाची उमेदवारी लढविणारे माणिकराव ठाकरे यांचे देऊळ पाण्यात दिसत आहे. अजित महिंद्रे, Dnyanraj Dhore, Vidarbha media, Yavatmal.